The Daily Update News. विभागीय क्रीडा स्पर्धाचे राळेगाव इथं थाटात उद्घाटन. सात प्रकल्पातील 2305 विद्यार्थ्यांचा सहभाग. अपर आयुक्त आदिवासी विकास अमरावती अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पांढरकवडाद्वारा तालुका क्रीडा संकुल राळेगावच्या प्रांगणावर विभागीय क्रीडा स्पर्धाचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं नुकतेच थाटात उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन कार्यक्रमाला आमदार राजू तोडसाम, अध्यक्षस्थानी अपर आयुक्त जितेंद्र चौधरी होते. उद्घाटक म्हणून धारणी येथील प्रकल्प अधिकारी प्रियवंदा हडदळकर, राळेगावचे उपविभागीय अधिकारी विशाल खत्री, आदिवासी विभागाचे सहाय्यक आयुक्त SR. Pedhekar, Chhatrapati संभाजीनगरच्या प्रकल्प अधिकारी चेतना मोळे, पुसदचे प्रकल्प अधिकारी अमोल मेतकर, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, वरिष्ठ संशोधन अधिकारी प्रीती तेलखडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी चंद्रिका पुरे उपस्थित होते. शासकीय व अनुदानित आश्रमशाळांच्या विभागीय क्रीडा स्पर्धांमध्ये पांढरकवडा, पुसद, संभाजीनगर, अकोला, कळमनुरी, धारणी, किनवट या सात प्रकल्पातील 1158 मुले व 1147 मुले असे 2305 विद्यार्थी सहभागी झाले. क्रीडा स्पर्धांमध्ये व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो, भालाफेक, गोळाफेक, हँडबॉल, 100 मीटर धावणं, 200 मीटर धावणं, 400 मीटर धावणे, 800 मीटर धावणे, 1200 व 1500 मीटर धावणे इत्यादी क्रीडा प्रकारांचा वैयक्तिक व संघाच्या माध्यमातून समावेश आहे. अपर आयुक्त जितेंद्र चौधरी यांनी विद्यार्थ्यांना खेळामुळे होणारा व्यक्तिगत व सामाजिक विकास याविषयी मार्गदर्शन केले. प्रकल्प अधिकारी सुहास गाडे यांनी प्रास्ताविकात खेळाचे आपल्या आयुष्यातील अविभाज्य महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी किनवटच्या प्रकल्प अधिकारी मेघना कावली, अकोलाचे प्रकल्प अधिकारी मोहनकुमार व्यवहारे, कळमनुरीचे प्रकल्प अधिकारी SR. Barse यांचं मार्गदर्शन लाभले. उद्घाटन कार्यक्रमाचे आभार विजय क्षीरसागर यांनी मानले. स्पर्धांचं आयोजन व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय पांढरकवडा येथील सहाय्यक प्रकल्प अधिकारी गोदाजी सोनार, संतोष दामोदर, युगबावला आठवले, श्री उके, कार्यालयीन अधीक्षक सचिन राठोड तसेच सर्व विस्तार अधिकारी यांचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.